नमस्कार, कसे आहे सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते आपल्या मराठी ब्लॉगमध्ये. तर चला स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर थंबनेलवर तुम्ही जसं बघितलं की मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे इंद्रायणीचं कलर्स मराठीवरील जे काही इंद्रायणी हे सिरियल आहे, खूप सध्या गाजते ते सिरियल. तर त्या सिरियलचा जो काही सेट कसा उभारलेला आहे, कुठल्या कोणत्या भागात त्याचं शूट जे आहे ते चालू आहे, सर्व काही मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. याच्याच रिलेटेड आधीचे जे दोन ब्लॉग मी केलेले आहे ते शेअर केलेले ते बघायला विसरू नका, कारण त्यामध्ये छोटंसं का होईना माझ्या मुलांनी छानसा असा परफॉर्मन्स केलेला आहे. सो ते व्हिडिओसुद्धा बघायला विसरू नका. तर चला, हा व्हिडिओ जरी मी आज शूट करते ना तर त्या दिवशी झालेलं गोष्ट सांगते मी तुम्हाला. ज्या दिवशी वेदांतला सिरियलचा कॉल आला, तर वेदांतला आला ऑलमोस्ट बारा सव्वा बाराच्या दरम्यान कॉल आलेला. आणि वेदांतला आहे ना अचानक असेच कॉल येतात. वेदांतला दोन ते तीन दिवस आधी रिमाइंड वगैरे काहीही दिलं जात नाही, कारण की अजून वेदांत साईड बॅक म्हणूनच सध्या कार्यरत आहे. एक दोन सिरियलमध्ये त्याला होतं एकदम लीड रोल वगैरे केले त्यांनी, पण जेव्हा फक्त क्राऊडमध्ये जेव्हा फोन म्हणजे क्राऊडमध्ये फक्त जेव्हा असतात ना सीन, तेव्हा वेदांतला अगदी दोन ते तीन तास आधीच कॉल येत असतात. तर असाच वेदांतला आजही दोन ते तीन तास आधी कॉल आलेला आहे, पण वेदांत गेलेला होता स्कूलला. तर मग आता त्याला स्कूलला कोण घ्यायला गेलं, तिथून आजचा आपला ब्लॉग सुरू होणार आहे. सो ब्लॉग बघायला विसरू नका आणि इंद्रायणीचा सेटसुद्धा पुढे क्लिप मी त्याची जॉईन करतेच आहे, सो तीसुद्धा बघायला विसरू नका. तर चला ब्लॉगला सुरुवात करते आहे स्वामींचे नाव घेऊन.
स्कूल सोडून येतो आहे गाईस.
कशामुळे चाललाय तू अर्धा स्कूल सोडून?
मलाच नाही माहिती मामा घ्यायला आलाय मला.
हं? मामाला काही कामधंदे नाही आहे ना? अरे वा, काही झालं का लगेच वेदांच्या स्कूलला यायचं मामाने. कशासाठी चाललाय आता घरी?
मला नाही माहिती, तूच घ्यायला आला, मला नाही माहिती.
असं कसं नाही माहिती? मी घ्यायला आलो म्हणजे तुझ्या मम्मीने सांगितलंय मला काहीतरी.
काय काय
हा हा.
काय आम्ही चाललोय आता वापस. मामा मला हर टाइम घ्यायला येतो. हर टाइम म्हणजे रोज नाही, पहिले एकदा बॅग राहिलेली तेव्हा घ्यायला आलेला आणि आता आला घ्यायला. काय माहित काय सरप्राईज आहे घरी कशासाठी आलाय, तर जाऊनच बघ.
तर चला वेदांत आता आलेला होता. दोनच्या आत आम्हाला पोचायचं होतं, त्यामुळे वेदांत आला. त्याचे लगेच स्कूलचे कपडे वगैरे चेंज करून आता आम्ही निघालो आहोत सेटकडे. तर तुम्हाला आता मी इंद्रायणीचा सेट कसा आहे तो दाखवते आणि हा सेट कुठं उभारलेला आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्हाला रस्ता थोडासा असा जंगलसारखा वाटत असणार आहे, पण असं काही नाही आहे. सध्यांतरी पाऊस खूप झालेला आहे आमच्याकडे, त्यामुळे एवढी हिरवळ वगैरे दाटलेली आहे आणि नदीलासुद्धा भयंकर असं पाणी आलेलं आहे. तर जाताना ही एक नदी लागते आम्हाला, तर तुम्ही पाणी बघू शकता किती छान असं पाणी म्हणजे सोडलेलं आहे नदीला. तर चला आता आपण डायरेक्ट सेटवरतीच पोहोचलेलो आहोत. आणि हा सेट तर तुम्ही म्हणाल की हा तर सेट जरा वेगळा दिसतो, टी व्हीमध्ये वेगळं दिसतं. तर हा सेट आहे ना ॲक्च्युली योग योगेश्वर जयशंकर या सिरियलचा आहे आणि त्या सिरियलची सुद्धा शूटिंग चालू होती तेव्हा वेदांत त्यामध्ये सुद्धा म्हणजे वेदांतला तिथून सुद्धा कॉल आलेला होता. तर तीन ते चार महिन्याचा ट्रॅक होता तो, तर त्यामध्ये सुद्धा वेदांतने काम केलेलं होतं. तर मी ही क्लिप फक्त जोडण्याचा मागचा उद्देश असा होता की जिथे म्हणजे योगयोगेश्वर जयशंकरची जिथे शूट झालं किंवा जिथे ज्या जागेवर तो सेट करण्यात आला होता त्याच जागेवरती आपल्या इंद्रायणीचा सुद्धा शूट चालू आहे. त्याच गावाला इंद्रायणीचं सुद्धा शूट चालू आहे, त्याच ठिकाणी म्हणता येणार आहे, त्याच जागेवरती चालू आहे. सो इथे तुम्ही बघू शकता की योगयोगेश्वर जयशंकरचा हा सेटअप जो आहे म्हणजे मागे ज्या झोपड्या वगैरे तुम्हाला दिसत आहे त्या तशाच्या तशाच ठेवण्यात आलेल्या आहे. आणि हे शूट नाशिकला वडनेर इथे चालू आहे. तर नाशिक जे शहर आहे तिथे वडनेर गाव म्हणून आहे, तर तिथं हा सीन चालू आहे. तर तुम्ही ते बघू शकता की जवळपास सेम असा म्हणजे सी सेट आहे उभारलेला. तर आता हे जे कलाकार दिसत आहे बालकलाकार, तर या सिरियलमध्ये वेदांतला लीड रोलचा मिळालं होतं चार ते पाच महिन्याचा. इथे डायलॉग वगैरे पण देण्यात आले होते. तर मग इथे सुद्धा वेदांतने काम केलेलं आहे. तर मेन आता हा जो सीन आहे तो आहे सेट इंद्रायणीचा. तर इथे तुम्ही बघू शकता की त्याच जागेवरती उभारलेला आहे. थोडंसं सिमिलर तुम्हाला दिसणार आहे, ज्या काही घरं वगैरे जे बांधलेले आहे ना छोटेसे, तर ते सेम दिसणार तुम्हाला. तर आता इथे तुम्ही बघू शकता की अगदी हिरवळ असं प्रसन्न असं वातावरण आहे. आणि हा जो ग-, कळस दिसतोय तुम्हाला तो आहे आपल्या विठ्ठल, जे काही विठ्ठल महाराज दाखवलेले आहे, विठ्ठल देवता दाखवलेली आहे ना सिरियलमध्ये, तर त्या विठ्ठलाचं मंदिर हे दाखवलेलं आहे. आणि योगयोगेश्वर जयशंकरचा जो सेट होता ना तेव्हा तिथे शंकराचं मंदिर होतं. म्हणजे हा जो पोर्शन दिसतो, हे जे मंदिर दिसते इथे शंकर महाराजांचं मंदिर होतं. आणि आता हे विठ्ठल महाराजांचं इथे त्यांनी सेटअप उभारलेला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही विठ्ठल मंदिर संस्थान, विठ्ठलाची वाडी, विठ्ठल मंदिर देवस्थान असं मंदिराला नाव दिलेलं आहे ना. आता आपण मध्ये एंटर करूया आणि मी तुम्हाला आतून मंदिर दाखवते ते कसं आहे. तर आता तुम्ही इथे मंदिर बघू शकता. इथे काही देवाला काही प्राणप्रतिष्ठा वगैरे केलेली नाहीये, त्यामुळे हे प्रॉपर मंदिर आपल्याला म्हणता येणार नाही, तो एक सेटच आहे. त्यामुळे मंदिरामध्ये असणारा जो पसारा किंवा ज्या काही इन्स्ट्रुमेंट वगैरे पडलेले आहे शूटिंगच्या संदर्भामध्ये, तर ते प्लीज इग्नोर करा, कारण की ते प्रॉपर दे देवस्थान नाही म्हणता येणार किंवा प्रॉपर मंदिर नाही म्हणता येणार. तो एक शूटिंगचाच भाग आहे, शूटिंग सेटचाच तो एक भाग आहे, तो तो तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. सो आपल्याला जेव्हा टी व्हीमध्ये बघतो ना आपण, तेव्हा आपल्याला सगळं असं चकाचक सुंदर असं मस्त प्रसन्न असं सगळं काही दिसत असतं आणि एकदम रिअलिस्टिक दिसत असतं, एकदम रिअल मंदिर वगैरे आहे गावामध्ये वगैरे, अशा पद्धतीने आपल्याला ते प्रिटेंड केलं जातं किंवा दाखवलं जातं. हे बघा विठू माऊलीचं दर्शन घ्या, जरी त्यांच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा केलेली नाहीये तरी पण ते एक देवच आहे, तर त्यांचं छानसं असं तुम्ही दर्शन घेऊ शकता. तर हा जो सीन होता तो होता विठ्ठल मंदिराचा, जिथे आपली अ, इंदू जी आहे ती प्रार्थना करत असते, विठुरायाशी भांडत असते, चिडत असते, रागवत असते, रुसत असते, फुगत असते किंवा त्यांच्यासोबत खूप साऱ्या गप्पा करत असते. तर ते असं विठुरायाचं मंदिर होतं. त्यानंतर हा आहे वाडा, जो वाडा दाखवलेला आहे अनिता दाते यांनी याच्यामध्ये निगेटिव्ह रोल केलेला आहे आणि हा वाड्याची पूर्ण संपत्ती किंवा ही पूर्ण संपत्ती ही इंदूच्या नावावर आहे असे त्या, अ, त्याची स्टोरी आहे. ती तुम्ही, अ, व्हिडिओ क सॉरी सिरियल ही कंटिन्यू करा. सिरियल तुम्हाला, जेव्हा तुम्ही सिरियल बघताय तेव्हा तुम्हाला ह्या गोष्टी समजणारच आहे. त्यानंतर ह्या वाड्यामधला हा सीन आहे. वाड्यामध्ये चार पाच अशा खोल्या आहेत आणि प्रत्येक खोलीमध्ये जाऊन मी काही शूट घेतलेलं नाही, कारण की अंधार आहे त्या खोलीमध्ये आणि जास्त शूट घेणंसुद्धा अलाउड नाही आहे. सो मी थोडीशी परमिशन काढली आणि, अ, थोडं दहा एक मिनिटाचं शूट हे मी, अ, घेतलं होतं. त्यामधून काही कट सीन वगैरे करून तुम्हाला मी तुमच्यासोबत आता हे शेअर करत आहे. तर अशा पद्धतीचा वाडा आहे आणि असा सगळा काही जो इन्स्ट्रुमेंट वगैरे आहे त्याचा सगळा काही असा पसारा पडलेला असतो. शूट म्हणजे काय, आपल्याला जेव्हा आपण टी व्हीत बघतो तेव्हा असं खूप भारी वाटतं, अरे बापरे काय असेल ना शूट वगैरे, पण तशातला काही भाग नसतो, खूप मेहनतीचं काम असतं ते. आणि त्यानंतर हा बाहेरचा सीन आहे. योगेश्वर जयशंकरमध्येच ऑलरेडी हे घरं वगैरे आहे ना ते बांधलेले होते, त्यांनी ते तसेच ठेवलेले आहेत. गावाचा लुक दिलेला आहे छानपैकी, अं, गावा टाईप त्यांनी केलेला आहे आणि गावामधूनच असा रस्ता वगैरे जसा असतो तसं सगळं सीन असा क्रिएट केलेला आहे. योगेश्वर जयशंकरमध्ये हा जो समोरचा जो वाडा दिसतोय तो दाखवलेला होता आणि, अं, ह्या ही झोपडी पण तिथे तशीच तशीच त्यांनी ठेवलेली आहे. विठ्ठल मंदिराचा हा साईडचा पोर्शन आहे, तो फ्रंटचा पोर्शन होता. तर अशा पद्धतीने मस्त निसर्गमय वातावरणामध्ये, अ, हा सगळा सेट आहे तो उभारलेला आहे आणि त्यामध्ये पावसाचं वातावरण अगदी प्रसन्न असं वातावरण वाटत होतं आणि आजूबाजूला सगळं शेतीचा वगैरे भाग आहे आणि हा वडनेर रोड आहे. वडनेर रस्त्यावरूनच पुढे गेल्यानंतर तो सेट लागत असतो. अ, तर अशा पद्धतीने इथे सगळी काही शूटिंग चालते. जे कोणी नाशिकमध्ये राहत असाल, नाशिकमधून यांनी व्हिडिओ बघितला असेल तर तिथे परमिशन काढून तुम्ही जाऊ शकता सेट वगैरे बघायला. अ, स्टाफ अतिशय, अ, म्हणजे हेल्पफुल आहे, कोणीही काही बोलणार नाही तुम्हाला, फक्त परमिशन काढा आणि तेवढ्यापुरतं तेवढं जर बघायचीच असेल शूटिंग तुम्हाला तर तुम्ही तिथे डेफिनेटली जाऊ शकतात. अ, लांबून वगैरे शूटिंग पण बघू शकतात, फक्त त्यांना तिथे काही त्रास होणार नाही आपल्या, याची आपण काळजी घ्यायची आहे. सो नाशिकमध्ये वडनेर, वडनेर गाव म्हणून आहे, तिथे हा सेट उभारण्यात आलेला आहे. तर होप सो तुम्हाला हा सेट कुठे उभारण्यात आलेला आहे, कसा आहे, कोणत्या गावाला उभारलेला आहे, हे सगळ्याची माहिती पुरेपूर मिळाली असणार आहे. आणि ह्या समोरून ज्या येत आहेत त्या आहे अनिता दाते, यांनी याच्यामध्ये निगेटिव्ह हा रोल केलेला आहे आणि याच्यासोबतच वेदांतला काम करण्याची संधी देखील मिळालेली आहे.